आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी आपल्याला कसे जगावे हे शिकवलं आणि आपल्या सगळ्यांना एका नियमाच्या धाग्यात बांधलं, ते संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई, पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख, मुक्ता साळवे, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना प्रथमतः वंदन करतो. खरं तर आज आपण या ठिकाणी जमलोय हे फक्त साहेब आणि दादा यांना ऐकण्यासाठी जमलोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज पहिल्यांदाच आंबेगाव तालुका सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला या ठिकाणी एक मेळावा घ्यायचा आहे. त्यानंतर मी असेल, आमचे गौतमराव खरात असतील, आम्हाला साहेबांनी आदेश दिला आणि आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन पायाला बेकरी लावून संपूर्ण तालुक्यातील बौद्ध वस्ती असेल, चर्मकार वस्ती असेल, मातंग वस्ती असेल या ठिकाणी पोहोचलो. साहेब, आम्ही जरी दोघं पुढे असलो तरी या कार्यक्रमाचे पडद्यामागचे हिरो वेगळे आहेत. मी त्यांचा या ठिकाणी नाव उल्लेख करू इच्छितो. आमचे रमाकांत जाधव असतील, जाधव साहेब उभे राहा जरा. आमचे खंडू थोरात असतील, खंडू थोरात साहेब उभे राहा. त्याच्यानंतर मनोज थोरात असतील, साहेब मनोज थोरात हा पाठीमागे आहे, यांनी सहा महिने मला फक्त डिझेलनी गाडी दिली. पुढे या. फक्त डिझेल टाकून सहा महिने या मुलांनी गाडी दिली, कसली प्रपंचाची पर्वा न करता. याच्यानंतर साहेब दयानंद मोरे साहेब असतील, रमाकांतजी जाधव असतील, अशी खूप सारी मंडळी आहे की ज्यांनी आपल्या प्रपंच या सहा महिन्यामध्ये काय आहे तो पाहिला नाही. मी माझ्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो की एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. तुमचा नेता म्हणून नाही, या ठिकाणी साहेबांचा कार्यकर्ता आणि या समाजाचा मुलगा म्हणून बोलतोय.
Incoming call from Sachin Identified by Truecaller.
आजपर्यंत खर तर आपल्या समाजाची शोकांतिका म्हणा किंवा खंत म्हणा, दादा आणि साहेबांचा एकत्रित रोल आपल्याला औषध द्यावं आजार ओळखून अशी आमची अवस्था झाली साहेब. ज्यावेळेस आम्ही तुमच्याकडे आलो की साहेब आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही मोबाईल काढला आणि दाखवलं की अमोल हा वीस लाख रुपयाचा पुतळा मी पाहून ठेवलेला आहे, मला हा द्यायचा आहे, पण तुम्ही समाज एक करा.
साहेब, त्या दिवसापासून समाज एक करण्यासाठी आम्ही अहोरात्र झटलो. आमच्या सगळ्या संघटना असतील, प्रतिष्ठान असतील, समित्या असतील, या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या छत्राखाली एक आणण्याचा आम्ही प्रयत्न केला, याचा आम्हाला अभिमान वाटतो.